बिबट्याच्या दहशतीनं तरुण पोरांची लग्न जुळेना. पोरींचे वडील तुमच्या गावामध्ये बिबट्या येतो असं म्हणून त्या गावामध्ये पोरी द्यायला धजावत नाहीयेत असं दिसतंय. ही गोष्ट आहे उत्तर Pune जिल्ह्याची. या ठिकाणी बिबट्याच्या भीतीमुळे तरुणांची सोयरीक आता जुळता जुळेना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेकडो तरुणांची लग्न रखडल्याची खंत आता इथले नागरिक व्यक्त करताना दिसतायत. पोरं आता स्वतःच्या पायावरती उभी राहिली आहेत. कधी एकदा त्यांच्या डोक्यावरती अक्षता पडतायत या आतुरतेने आई वडिलांचा जीव व्याकुळलाय. दुसरीकडे लग्नाळू पोरं सुद्धा लग्नाची स्वप्न रंगवताना दिसतायत. पण दुर्दैवानं लाल रक्ताला चटावलेला बिबट्या या तरुणांच्या या गुलाबी स्वप्नांचाही फडशा पाडतोय असं दिसतंय. सध्या बिबट्याच्या दहशतीखाली वावरत असलेल्या खेड, Ambegaon, जुन्नर आणि Shirur तालुक्यातील गावांमध्ये केवळ बिबट्याच्या भीतीपोटी या परिसरातील तरुणांना आपल्या पोटचा गोळा देण्यासाठी त्या मुलीचे आई वडील तयार होत नाहीयेत. एवढंच नाही तर बिबट्याच्या भीतीमुळे सुट्टीच्या दिवसांमध्ये मामाचे गावही नको रे अशी म्हणण्याची वेळ आता अनेक लाडक्या भाषांवरती आलेली आहे. बाकी तुमच्याही गावांमध्ये अशीच काहीशी परिस्थिती आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Maharashtra जागरणला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.